जेईई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्व परीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडीच्या कणकवलीत झालेल्या संयुक्त सभेवर शिवसेनेचे प्रवक्ते रत्नाकर जोशी यांनी जोरदार टीका केली आहे. मोदी गॅरंटी, लोकसभा उमेदवार खासदार विनायक राऊत यांचं कार्य, अबकी बार चारशे पार अशा मुद्द्यांवर जोशी यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. महायुतीचा लोकसभेचा उमेदवार चार दिवसात घोषित होईल असं सांगून भैयासाहेब सामंत हेच योग्य उमेदवार असले तरी महायुतीचा जो उमेदवार जाहीर होईल त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं जोशी म्हणाले. पाहुयात.
व्यक्त करतो. महाविकास आघाडी म्हणा किंवा देशपातळीवर असलेली इंडिया आघाडी म्हणा, यांचा काल sindhudurg जिल्ह्यामध्ये कणकवली या ठिकाणी जिल्हास्तरीय रत्नागिरी sindhudurg लोकसभा निवडणुकीच्या माध्यमामुळे काल मेळावा संपन्न झाला आणि ह्या मेळाव्यामध्ये महायुतीबाबत या इंडिया आघाडीतील सर्व नेत्यांनी, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमच्या महायुतीवरतील नेत्यांवरती म्हणा किंवा महायुतीवर म्हणा जे भाष्य केलेलं आहे त्या भाष्याला उत्तर देण्याकरिता प्रवक्ता या नात्यानं मी आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि आजच्या पत्रकार परिषदेमध्ये माझ्या समवेत kudal तालुका प्रमुख अरविंदजी करलकर, महिला आघाडी प्रमुख महिला आघाडी प्रमुख वर्षाताई कुडाळकर, kudal मालवण महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख शिंदे मॅडम, त्यानंतर कुडाळच्या उपतालुका प्रमुख आपल्या अनघा रांगणेकर मॅडम आणि या ठिकाणी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. कालचा जो महाविकास आघाडीचा जो कार्यक्रम मेळावा झाला आणि त्या मेळाव्यामध्ये महाविकास आघाडीमधील घटक पक्षातील जेवढे असणारे जे नेते आहेत या नेत्यांनी काही भाष्य केलं आणि ह्या सर्व नेत्यांची भाषणं, विचार आम्ही ह्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून पाहिली, वाचली, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्ही बघितली आणि ह्या सर्वांचा सारासार विचार करून महत्त्वाचे चार मुद्दे मी काढलेले आहेत आणि त्या चार मुद्द्यावरती मी भाष्य करू इच्छितो. सर्वप्रथम पहिला मुद्दा असा आहे की कालच्या मेळाव्यात मेळाव्यामधून त्यांनी महायुतीचा अर्थात एन डी एचा रत्नागिरी सिंधुदुर्गचा उमेदवार घोषित झालेला नाही यावरती त्यांनी भाष्य केलं, यावरती त्यांनी टीका केली. या सर्व महाविकास आघाडीतील नेत्यांना आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की आमच्या या महायुतीमध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी आणि आर पी आय आणि ह्या चारही पक्षामध्ये एकापेक्षा एक प्रबळ आणि सरस असे उमेदवार नेते आमच्याकडे आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर निलेश राणे असतील, सन्माननीय प्रमोदजी जठार असतील, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, सन्माननीय राणेसाहेब असतील, सन्माननीय किरणजी सामंत असतील. म्हणजे आमच्या या महायुतीकडे स्पर्धा आहे. या अनेक नेते असल्यामुळे आमच्याकडे स्पर्धा असल्यामुळे या स्पर्धेमध्ये कोणत्या नेत्याला उमेदवारी द्यायची याची चर्चा आमच्याकडे आहे. उलट पक्षी या महाविकास आघाडीकडे एकच उमेदवार आहे, त्यांच्याकडे कुठलाही नेता नाही आणि नेता नसल्यामुळे आज महाविकास आघाडीमध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही उमेदवार अद्याप घोषित झालेला नाही. परंतु रत्नागिरी आणि लोकसभेमध्ये च्या मतदारसंघामध्ये विनायक राऊत त्यांना उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे, कारण त्यांच्याकडे लोकसभेसाठी निवडणूक लढवण्यासाठी त्यांच्याकडे विनायक राऊतांच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही पर्याय उपलब्ध नाही. परंतु महायुतीमध्ये एकापेक्षा एक पर्याय उपलब्ध असल्यामुळे स्पर्धा ही स्पर्धक ज्या ठिकाणी जास्त असतात त्या ठिकाणी स्पर्धा असते आणि ज्या ठिकाणी स्पर्धक नसतात त्या ठिकाणी स्पर्धा नसते. त्यामुळे विनायक राऊत हे एकमेव स्पर्धक असल्यामुळे आज त्यांची उमेदवारी घोषित झालेली आहे. परंतु आमची उमेदवारी, एन डी एची उमेदवारी, महायुतीची उमेदवारी येत्या चार दिवसामध्ये उमेदवारी घोषित होईल. आणि आमच्या शिवसेनेचे sindhudurg सिंधुरत्न योजनेचे सदस्य, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि या कोकणचे युवा उद्योजक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते किरणजी सामंत साहेब प्रबळ उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. या कालच्या मेळाव्यामध्ये असं सांगण्यात आलं की सामंत बंधूंना या ठिकाणी उमेदवारी घोषित होणार नाही, परंतु आजच्या तारखेला जर बघायला गेलं तर प्रबळ उमेदवार म्हणून आज किरण सामंतांकडेच पाहिलं जातं. कालच्या मेळाव्यामध्ये असं सांगण्यात आलं की अबकी बार चारशे पार ही घोषणा ही घोषणा आहे, पण या महायुतीच्या विरोधकांना मी सांगू इच्छितो की ही आमची महायुतीची जी काही घोषणा नसून अब की बार चारशे पार हा आमचा संकल्प आहे आणि हा संकल्प आम्ही महायुतीच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करणार आहोत. केवळ दे केवळ हिंदुत्व या मुद्द्यावर आम्ही सर्व एक एकत्र आलेलो नसून देशसेवा, राष्ट्र सर्वतोपरी हा दुसरा मुद्दा आहे आणि तिसरा म्हणजे विकासात्मक मुद्दा. आणि ह्या विकासात्मक मुद्द्यावरती महायुती म्हणून आम्ही लोकसभेमध्ये आम्ही उभे आहोत, या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. ज्या पद्धतीनं विरोधकांनी आमच्यावरती आरोप केलेला आहे की महायुतीकडे उमेदवार नाही, पण मी तुम्हाला आज सांगू इच्छितो की खासदारकीची जी उमेदवारी आहे, खासदारकीची जी निवडणूक आहे, हा देशाचा पंतप्रधान म्हणून ठरवत असतो आणि महायुतीचा पंतप्रधानाचा उमेदवार म्हणून, एन डी एचा पंतप्रधानाचा उमेदवार म्हणून नरेंद्रभाई मोदी यांना मी घोषित केलेला आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा आम्ही ही महायुतीची निवडणूक, लोकसभेची निवडणूक आम्ही लढवतोय आणि आम्हाला खात्री आहे की तिसऱ्या वेळेला सुद्धा नरेंद्रभाई मोदीच निवडून येतील. परंतु या इंडिया आघाडीकडे आणि ह्या इंडिया आघाडीच्या मांडीला मांडीला लावून बसणारे हे महाविकास आघाडीचे नेत्यांचा अजून पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर झालेला नाही. जे काल Sindhudurg मध्ये ज्यांनी ज्यांनी ह्या विरोधकांनी आमचा उमेदवार नाही म्हणून आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न केला, मी त्यांना ओपन चॅलेंज करतो की तुम्ही उद्या पत्रकार परिषद घेऊन तुमच्या पंतप्रधान पदाचा उमेदवार तुम्ही घोषित करावा आणि माझा ओपन चॅलेंज आहे, हे ते घोषित करू शकत नाही. दुसरा मुद्दा आहे की कालच्या मेळाव्यामध्ये खासदारांनी पाच वर्षाचा कार्य अहवाल प्रकाशित केला, पुस्तिका प्रकाशन, त्या पुस्तिकेचं प्रकाशन केलं. एकंदरीत तो सगळा प्रकार पाहिल्यानंतर त्या कार्य अहवालाला मी शून्य मार्क देऊ इच्छितो. हा कार्य अहवालामध्ये जर पाहिलं बघितलं तर रस्ते करणे, कासव करणे, साकव करणे, त्यानंतर अशा ज्या लोकप्रतिनिधी म्हणजे सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, यांची जी कामं आहेत ती कामं त्या त्या कामांचा जो अहवाल आहे त्या अहवालामध्ये दिसून येतात. खरं तर त्यांनी नाव घेतलं, बॅरिस्टर अंतुलेंचं नाव घेतलं, प्राध्यापक मधु दंडवतेंचं नाव घेतलं. प्राध्यापक मधु दंडवतेंचं नाव घेतल्यानंतर आपल्या लक्षात येतं की मधु दंडवते आज जरी नसले तरी कोकणच्या कोकण रेल्वेचे शिल्पकार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आज सुरेश प्रभूंचं नाव घ्या, ह्या सगळ्या नेत्यांचं जर नाव घेतलं तर यांची कामं ही उजवी कामं होती. ह्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये, दहा वर्षाच्या कालावधीमध्ये असं एकही काम खासदारांचं सांगण्यासारखं, विनायक राऊतांचं सांगण्यासारखं एकही काम नाही. जसं आपण नारायण राणेंकडे पाहिलं तर नारायण राणे साहेबांनी त्यांच्या कालावधीमध्ये sindhudurg जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केला. आजही तो निर्णय सगळ्यांच्या स्मरणामध्ये आहे. ते मुख्यमंत्री असताना कर्मचाऱ्यांचं साठ वर्षाचं अठ्ठावन्न वर्ष त्यांनी केलं निवृत्तीचं वय. हे जे काही निर्णय घेण्यात आले हे निर्णय आजही लोकांच्या स्मरणामध्ये आहे. परंतु ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये खासदारांचा एकही काम आज वाखाण्याजोगं नाही. त्यामुळे त्यांच्या कार्याला मी असं म्हणू इच्छितो की ही दहा वर्षाची त्यांची जी कारकीर्द आहे ही कार्यशून्य कारकीर्द आहे असं मी हे करतो. त्यामुळे त्यांचा कार्याचा जो काही काल त्यांनी कार्य अहवाल जो त्यांनी प्रकाशित केला तो कार्य अहवाल मी शू त्याला मी शून्य मार्क देतो. मोदी गॅरंटीवरती काल त्यांच्या बोलण्यात प्रत्येक वक्त्याने मोदी गॅरंटीवरती चर्चा केली. मोदी गॅरंटी म्हणजे काय मी विरोधकांना सांगू इच्छितो की आज भारतातील देशामधील जे काही युवक आहेत त्या युवकांच्या भविष्या भवितव्यासाठी म्हणून नरेंद्र मोदी साहेबांनी विकसित भारत म्हणून संकल्पना संकल्प केलेला आहे आणि ही मोदी गॅरंटी युवकांना वाटते. या मोदी गॅरंटीमध्ये दुसऱ्यावरती मी बोलेन की आपला भारत हा सुरक्षित भारत म्हणून मोदींनी केलेला आहे. जे काय पुलवामा आणि उरीमध्ये आतंकवाद्यांनी दहशतवाद हल्ला केला, या दहशतवादीला दहा दिवसाच्या सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईकच्या माध्यमातून मोदींनी त्यांना प्रत्युत्तर दिलं आणि सुरक्षित भारत म्हणून आज आपण मोदींच्या गॅरंटीमध्ये पाहतो, म्हणून देश त्यांच्याकडे मोदींची गॅरंटी म्हणून पाहतोय. नंबर तीन, जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं काश्मीरमधील धारा तीनशे सत्तर हटवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते मोदी साहेबांनी केलं आणि बाळासाहेबांचं स्वप्न हे मोदी साहेबांनी पूर्ण केलं. खरं तर तीनशे सत्तर वर्षात हे जे कलम आहे हे गेली साठ पासष्ट वर्ष काँग्रेसनं लटकवत ठेवलं ते बाळासाहेबांचं स्वप्न आणि ते कलम तीनशे सत्तर हटवण्याचं काम जर कोणी केलं तर ते मोदींनी केलं, म्हणून देशाला मोदींची गॅरंटी वाटते. भारताची अर्थव्यवस्था भारतरत्न माजी पंतप्रधान अटलजी वाजपेयींच्या काळामध्ये भारताची अर्थव्यवस्था अकरा नंबरला ठेवण्यात ठेवली होती. जेव्हा काँग्रेसचं सरकार आलं तेव्हा काँग्रेसने सरकारने सुद्धा हीच अर्थव्यवस्था अकरा नंबरलाच ठेवली. परंतु जेव्हा मोदी मोदी आले पंतप्रधान म्हणून आणि त्यांच्या दहा वर्षाचा कारकीर्द जर बघितला तर आज ती अकराव्या नंबरला असलेली अर्थव्यवस्था ही पाचव्या नंबरला अर्थव्यवस्था आणून ठेवलेली आहे. आणि म्हणून देशाच्या लोकांना, नागरिकांना आणि आमा महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, घटक पक्षांना पूर्ण गॅरंटी आहे, मोदींची गॅरंटी आहे की तिसऱ्यांदा जर आपण मोदींना पंतप्रधान बनवलं तर पाच नंबरची ही जी अर्थव्यवस्था आहे ही पाच नंबरची अर्थव्यवस्था तीन नंबरवर मोदी आणतील, ही देशाच्या नागरिकांना मोदींची गॅरंटी आहे. गेले पाचशे वर्षाचा जो काही इतिहास होता राम मंदिर, बाळासाहेबांचं हेही स्वप्न राम मंदिराच्या माध्यमातून नरेंद्र मोदींनी करून दाखवलं. हे असे अनेक प्रकार, अनेक विकासात्मक कामे, अनेक मुद्दे आपल्याला सांगता येतील. त्याप्रमाणे काशी असेल, विश्वनाथ असेलचा कॉरिडॉर सुद्धा मोदींच्या या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये संपन्न झाला. आणि आज जर पाहिलं तर अंडर वॉटर मेट अंडर वॉटरची जी मेट्रो ट्रेन आहे तिचं आज उद्घाटन झालेलं आहे. म्हणजे आज चौफेर भारत मोदींच्या नेतृत्वाखाली चौफेर प्रकारे विकास करतोय. आणि चौथा आणि शेवटचा मुद्दा मी याच्यामध्ये बोलतो की प्रत्येक वेळेला विरोधक हे आमच्याशी बोलत असताना नेहमी सांगतात की त्यामध्ये कालच्या मेळाव्यामध्ये मला आठवतं की अतुल रावराणे म्हणाले की sindhudurg मध्ये व्यवसाय आणले नाहीत, उद्योग आणले नाहीत. खरं तर ह्या राजकारणामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्याच्या पाठीमागचं स्वप्नच हे आहे की खरं म्हणजे ह्या sindhudurgाचा जर विकास जर व्हायचा असेल हा तेव्हाच होऊ शकतो जेव्हा sindhudurg जिल्ह्यातील युवक युवती आणि sindhudurgमधली ॲम्ब्युलन्स ह्या जिल्ह्याच्या बाहेर जायचं ज्यावेळी थांबेल, खऱ्या अर्थानं त्यावेळेला sindhudurgाचा विकास झाले असं मी म्हणेन. आणि हाच संकल्प घेऊन आम्ही या राजकारणामध्ये आलेलो आहे. आणि ह्याच राजकारणामध्ये ह्या राजकीय विरोधकांनी नेहमी उद्योगधंदे आणले नाहीत, उद्योगधंदे आणले नाहीत म्हणून प्रत्येक वेळेला सत्ताधारी पक्षांवरती प्रत्येक वेळी आरोप करण्यात आले. आणि जेव्हा हे सत्तेमध्ये होते त्यावेळी ह्यांनी ह्या sindhudurg जिल्ह्यामध्ये, ह्या कोकणामध्ये, kudalमध्ये म्हणा, इंडस्ट्रियल एरियामध्ये हे उद्योजक ह्यांनी आणले नाही. दहा वर्ष विनायक राऊत साहेब खासदार म्हणून आहेत, kudal मालवणचे दहा वर्ष आमदार विनायक आमदार वैभवजी नाईक आहेत. ह्या लोकांनी उद्योग उद्योगधंदे sindhudurgमध्ये आणलेच नाहीत. ते उद्योगधंदे का येत नाहीत, कशासाठी येत नाहीत, ह्याच्या मुळाशी हे विरोधक कधीच गेले नाहीत. पण आज आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून म्हणा, शिवसेनेच्या माध्यमातून म्हणा, जेव्हा आम्ही याचा अभ्यास केला तर ह्या अभ्यासांती आमच्या लक्षात आलं की तीन महत्त्वाचे मुद्दे यामध्ये आहेत ज्याकडून एम I D C kudalमध्ये म्हणा किंवा sindhudurg जिल्ह्यामध्ये येत नाही. त्याला प्रमुख तीन कारण आहेत. पहिली कारण म्हणजे की ह्या sindhudurgमध्ये, ह्या kudalमध्ये नेटवर्किंग नाही. मोबाईलला नेटवर्किंग नसल्यामुळे टेंडरच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या टेंडरच्या प्रक्रिया भरण्यामध्ये आम्ही कुठेतरी मागे पडतोय, कारण मोबाईलला नेटवर्कच नाही, त्यामुळे आम्ही टेंडर भरू शकत नाही. दुसरं जर ह्या बघायला गेलं आणि त्यासाठी जर sindhudurg जिल्ह्यामध्ये kudalमध्ये जर I T park निर्माण केला गेला, ह्या खासदारांनी ह्या आमदारांनी जर निर्माण केला असता तर ह्या ठिकाणी फाय जी सारखं नेटवर्किंग मिळालं असतं आणि ह्या प्रकारे ह्या उद्योगधंद्याच्या ज्या काही निवेदी असतील त्या आम्हाला भरायला आम्हाला संधी प्राप्त झाली असती. ह्या दहा वर्षाच्या ह्या आमदारांनी, स्थानिक आमदारांनी आणि विनायक राऊत ह्या खासदारांनी ह्या दहा वर्षाच्या ह्या एम I D सीमध्ये कम्युनिकेशन, तीस तीस दुसरा जो मुद्दा आहे कम्युनिकेशन. कम्युनिकेशन म्हणजे काय, एम I D C जर जायचं असेल तर kudalमधून एम I D सीमध्ये जायचं असेल तर रिक्षा केल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे इथला जो स्थानिक जे लोक आहेत, कामगार वर्ग आहे, हा एम I D सीमध्ये जायला तयार होत नाही. जर ह्या ठिकाणी कम्युनिकेशन केलं असतं, एस टी सुरू केले असतं, एस टी डेपोकडून जर एम I D सीमध्ये जर एस टी सुरू केले असता तर इथले जे भूमिपुत्र आहेत ते त्या एस टीच्या माध्यमातून एम I D सीत गेले असते आणि जे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त जर हा एस टीचा जर सेवा जर दिली असती तर चाळीस टक्क्यापेक्षा जास्त बंद पडलेले आज उद्योगधंदे kudal एम I D सीतले म्हणा किंवा एम I D सीतले म्हणा सुरू झाले असते. म्हणजे कम्युनिकेशनची कुठलीही सेवा ह्या आमदार आणि खासदारांनी दिलेली नाही. आणि सर्वात चौ सर्वात चौथा मुद्दा की याच्याकडे ह्या विरोधकांनी कोणीच लक्ष दिलेला नाही. तो मुद्दा जर उद्योग जर उद्योजक जर यायचे असतील, उद्योगधंदे जर एम I D सीमध्ये आणायचे असतील तर सर्वात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे वीज.
विजेचा वापर विजेचा वापर जर योग्य असेल, उदाहरणार्थ आपल्या kudal मध्ये म्हणा किंवा Sindhudurg च्या जिल्ह्यातील एम I D सीमध्ये म्हणा, एस टी लाईन उपलब्ध नाही. एस टी लाईन म्हणजे हाय ट्रान्सफर लाईन आणि लो एल टी लाईन म्हणजे लो ट्रान्सफर लाईन. या हाय ट्रान्सफर लाईन नसल्यामुळेच आज आपल्याकडे एम I D सीमध्ये उद्योजक येत नाही आहेत, उद्योगधंदे सुरू होत नाही आहेत. या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जर एस टी लाईन सुरू केली असती खासदारांनी तर आज या ठिकाणी उद्योगधंदे दिसले असते. आज आमचे महायुतीचे सरकारमधले महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब आहेत, यांच्याकडे आम्ही या निवडणुकीच्या झाल्या निवडणुकीचा निवडणुकीची प्रक्रिया झाल्यानंतर याबाबत आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून आम्ही आमच्या पंतप्रधानांकडे, आम्ही आमच्या मुख्यमंत्र्यांकडे आणि आमच्या उद्योगमंत्र्यांकडे या सगळ्या गोष्टी आम्ही देणार आहोत. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे या सगळ्या गोष्टीचा विचार केला असता निश्चितपणानं इथली जनता सुज्ञ आहे आणि त्यांना माहिती आहे की महाविकास आघाडीला मत म्हणजे काँग्रेसला च्या खासदाराला, काँग्रेसच्या पंतप्रधानाला मत आहे आणि महायुतीच्या खासदाराला मत म्हणजे नरेंद्र मोदीजींना मत आहे. हे सर्व माहीत असल्यामुळे इथली जनता ही महायुतीच्या बाजूनेच राहील. जो काय उमेदवार आहे तो दोन ते चार दिवसामध्ये घोषित होईल आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे मोदींचं नेतृत्व असल्यामुळे आणि विकासात्मक भूमिका घेऊन जी आमची महायुती झालेली आहे त्यामुळे इथली जनता आमच्या बाजूने राहील. फक्त प्रश्न एवढाच आहे की आमचा उमेदवार किती मताधिक्याने निवडून येईल, तो उमेदवार घोषित झाल्यानंतर महायुतीचे भारतीय जनता पक्षाचे म्हणा किंवा आमचे म्हणा पदाधिकारी ते घोषित करतील. काल जो काही महाविकास आघाडीचा जो काय आम्हाला विरोधकांनी आमच्यावरती जे काय आरोप केले, भाष्य केलं, मला वाटतं त्यातील हे चार महत्त्वाचे मुद्दे होते आणि त्या या चार महत्त्वाच्या मुद्द्यावर प्रवक्ता या नात्यानं आज मी या ठिकाणी भाष्य केलेलं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.